नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खणाची टोपी कशी शिवायची. ॲक्च्युली मला मनीषा भोसले म्हणून त्या ताईंची कमेंट आली होती, खूप वेळेस म्हणजे तीन चार वेळेस त्यांची कमेंट आली होती, पण माझ्याकडे खणाचं ब्लाऊज पीसच अवेलेबल नव्हतं, त्यामुळे मी थांबले होते. पण तरी पण अवेलेबल झालं नाही. त्यांची सारखी मी जो व्हिडिओ अपलोड केला त्या व्हिडिओ खाली कमेंट येत होती की मला khan topi शिकायची तर दाखवा. म्हटलं चला आता माझ्याकडे जो साधा ब्लाऊज पीस आहे त्यापासूनच मी दाखवते, तुम्ही खणाचं कापड घ्या, माझ्याकडे नव्हतं अवेलेबल, त्याच्यामुळे मी साधा ब्लाऊज पीसच घेतलेला आहे. ठीक आहे, आणि अतिशय सुंदर आणि सावकाश आणि स्टेप बाय स्टेप आपण खणाच्या टोपीची कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. तुम्ही पहिल्यांदा जरी शिवत असाल तरी पण तुम्हाला नक्कीच बनवता येईल याची खात्री आहे मला. तर व्हिडिओ युजफुल वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला पण सबस्क्राईब करा. मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला खणाची टोपी कशी शिवायची ते दाखवलेलं आहे, तर नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ युजफुल ठरणार आहे. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या ब्लाऊज पीसचा यूज करणार आहोत. ठीक आहे, तुम्ही तुमच्याकडे खणाचं कापड असेल तर ते घेतलं तरी पण चालेल, पण माझ्याकडे हेच अवेलेबल होतं त्यामुळे मी याचाच वापर करणार आहे इथे. तर अशा प्रकारे या ब्लाऊजला जे आहे ते कडेला लेस आलेली आहे, म्हणजे काठाचा कपडा, आणि ते थोडीशी उसवलेली, तर त्यावरती मी टिप पण मारून घेणार आहे नंतर, पण अगोदर आपण कटिंग करून घेऊ. तर सर्वात अगोदर आपण हा ब्लाऊज पीस आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घेऊया. व्यवस्थित बघा मी कशा पद्धतीने फोल्ड केलेला आहे आणि त्याच पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी बघा अशा पद्धतीने हा ब्लाऊज पीस फोल्ड करून ठेवलेला आहे. आणि त्यानंतर ही व्हाईट टोपी असते आपल्या घरामध्ये प्रत्येकाकडे अवेलेबल, तर तीच टोपीच्या मापावरून आपण खणाची टोपी कशी शिवायची ते बघणार आहोत. आता याला एक घडी आहे तर ती आपण अगोदर ओपन करून घेऊ. ठीक आहे, आणि याचं अशा प्रकारे माप टाकून घेऊ. तर हे थोडंसं खाली घ्यावं लागेल. तर पुन्हा एकदा दाखवते, अशा पद्धतीने आपण हा ब्लाऊज पीस फोल्ड करून ठेवला आहे. इकडनं आपली बंद बाजू आहे आणि इकडनं आपली ओपन साईड आहे आणि टोपीची पण इकडनं ओपन साईड आहे आणि इकडनं बंद बाजू आहे. तर अशा पद्धतीने आपण ही टोपी ठेवून घेतलेली आहे. साधारण इकडनं मी एक इंच वाढवच कपडा ठेवून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि इकडनं आपण अगोदर हा स्ट्रेट भाग आहे तो कट करून घेणार आहोत नंतर. इथे मी एक लाईन ड्रॉ केली. आता उंचीच्या बाजूने पण एक बोट वाढवलेला आहे, त्याचप्रमाणे आपल्याला रुंदीच्या बाजूने पण एक बोट वाढवच ही टोपी आहे ती म्हणजे मार्किंग करून घ्यायची. तर बघा मी डबल टोपीची घडी घेतलेली आहे म्हणजे लांबीनुसार. तर आणि इथे लेसचा जो उसवलेला कपडा होता त्यामुळे मी इथे टाचणी लावून घेतलेली, कारण की कटिंग करताना पण तो आपला इकडे तिकडे होऊ नये यासाठी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जशी मार्किंग केली तशीच आपण कटिंग पण करून घेतलेली. आता टाचणी मी काढून घेते आणि ही जी लेस आहे हिच्यावरती मी टिप पण मारून घेते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे लेसवरती टीप मारून घेतलेली आहे. माझी लेस उसवलेली होती त्यामुळे आता हा पार्ट आपण जरा वेळ साईडला ठेवूया आणि पुन्हा उरलेला ब्लाऊज पीस घेतलेला आहे मी आणि ह्याला पण आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर हे टोपीचं जे वरचं माप आहे हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर त्यासाठी मी हा टोपीचा जो वरचा भाग आहे तो अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून घेत आहे, म्हणजे आपल्याला जो टॉपचं माप आहे ते काढून घेण्यासाठी. आणि अशा पद्धतीने आपण ही टोपीची घडी घालून घेतलेली आहे आणि यावरती आपण एक वजनदार वस्तू ठेवून घेऊ. आणि बघा जसं माप आलं आहे त्यापासून आपण एक एक बोट चारही बाजूने वाढव मार्किंग करून ह्याची अशा पद्धतीने टोपीचा आकार आहे तो देऊन घेणार आहोत. आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. ठीक आहे. व्यवस्थित बघा अशा पद्धतीने मी हा जो टॉपचा पार्ट आहे हा जसाच्या तसाच ठेवून घेतला, फक्त एक एक बोट आपण वाढवच घेतलेला आहे. आता दोन पार्ट आहेत हे, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि हा पण आपला अशा पद्धतीचा पार्ट आहे आणि एवढेच आपल्याला टोपीसाठी कापड लागणार आहे. तर चला आता शिलाई मशीनवरती दाखवते मी. तर बघा पुन्हा एकदा दाखवते, जिकडनं आपला लेसवाला पार्ट आहे यावरती आपण हा पार्ट अशा पद्धतीने ठेवून अशा दोन बाजूनी स्टिच करून घ्यायचे, एक रुंदीची बाजू आणि एक लांबीची बाजू. तर अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेतलेला आहे. आता इकडनं हा जो ओपन पार्ट आहे इथून आपल्याला कपडा पलटी मारून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. अगदी इझिली पलटल्या जातं ते, कारण की खूप मोठा ओपन पार्ट आहे याच्यात. तर अशा प्रकारे आपण या कापडाला पलटी मारून घेतलेली आहे. आता तुम्ही हवं तर यावरती इस्त्री पण फिरून घेऊ शकता किंवा मग असंच ठेवलं तरी चालेल, पण मी यावरती इस्त्री फिरून घेते कारण की फिनिशिंग खूप छान येते आपल्या टोपीला आणि कडकपणा पण येतो. तर चला इस्त्री फिरून घेतल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या पार्टवरती इस्त्री फिरून घेतली ना. इकडचा जो ओपन पार्ट होता हा पण आपल्याला अशा पद्धतीने आतील साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि यावरती पण आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, म्हणजे हे जे धागे आहेत ते आपले बाहेर निघणार नाही. दोन्ही साईडने आतल्या साईडने असं फोल्ड करून घ्यायचं आणि यावरती पण एक टीप मारून घेऊ. तर अशा पद्धतीने इकडच्या साईडने पण आपण टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हा कपडा फोल्ड पण करून घ्यायचा आहे आणि यावरती पण टीप मारून घ्यायची आहे. पुन्हा एकदा दाखवते, जिकडनं आपला लेसचा भाग आहे यावरतीच आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि यावरती पण एक टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित.
तर बघा अशा पद्धतीने आपण या साईडने टीप मारून घेतलेली आहे आणि ही आहे आपली आतील साईड आणि ही आहे आपली बाहेरील साईड, म्हणजे ही लेसवाला पार्ट आहे तो आपला आतमधून गेलेला आहे. आता हा पार्ट आपण जरा वेळ साईडला ठेवू आणि हा जो पार्ट आहे हा घेऊया आपण आणि याचा पण राईट साईड समोरासमोर ठेवून घेऊया आणि रॉंग साईड वरतून ठेवून घेऊ. तर ही राईट साईड आहे आणि ह्याची पण राईट साईड आहे, दोन्हीची राईट साईड समोरासमोर ठेवून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि इथपर्यंत आपल्याला एवढा पार्ट ओपन ठेवायचा आहे आणि कडेकडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्ही कुठूनही थोडासा दोन इंचाचा पार्ट ओपनिंगचा ठेवू शकता, म्हणजे तिथून आपण कपडा आहे तो पलटी मारून घेऊ शकतो. ठीक आहे, तर बरोबर मी इथपर्यंत टीप मारून घेतलेली आहे. तर बघा एवढा पार्ट आपण ओपनच ठेवलेला आहे आणि इथपासून पूर्ण ठिकाणी आपण स्टिच करून घेतलेला आहे. आता इथून आपल्याला कपडा पलटी मारून घ्यायचा आहे. तर बघा जिथून आपण ओपन पार्ट ठेवलेला आहे तिथून मी हा पूर्ण कपडा बाहेर काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने पेनाने तुम्ही काढून घेऊ शकता आणि जेवढा ओपन पार्ट आहे तिथे पण आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हा पण ओपन पार्ट आहे तो आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर चला मी हा स्टिच पण करून घेते. तर बघा जो ओपन पार्ट होता त्यावरती पण मी स्टिच करून घेतलेला आहे ना, अशा पद्धतीने तो पण स्टिच करून घेतलेला आहे. तर यावरती आपण इस्त्री पण फिरून घेऊया. तर यावरती मैत्रिणींनो मी इस्त्री पण फिरून घेतलेली आहे. ठीक आहे, नंतर आपण हा जो तयार केलेला पार्ट आहे बघा इकडनं आपण स्टिच केलं आहे ना, आतील साईडने आपली लेस आलेली आहे, तर आपल्याला हा कपडा पलटी मारून घ्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे राईट साईड वरतून काढलेली आहे आपण याची लेसवाला जो पार्ट होता तो आता वरच्या साईडने दिसत आहे आणि आतील साईडने प्लेन भाग आलेला आहे आणि ही स्टिच पण आपली आतील साईडने गेली आणि ही आपली बाहेरची बाजू आहे. ठीक आहे, म्हणजे राईट साईड आहे, सुईची बाजू आहे आणि ह्याच बाजूने आपल्याला हा जो वरचा टॉपचा पार्ट आहे तो अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे बरोबर सेंटरपासून. तर इकडच्या सेंटरपासून आपण अगोदर जोडायला सुरुवात करूया. ठीक आहे, तुम्ही हवं तर इथे अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे स्टिच करायला बरं पडेल किंवा सोपं जाईल. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेत आहे आणि टोपी शिवायला अगदी सोपं आहे मैत्रिणींनो, पण आपण कधी ट्राय केलेलं नसतं ना, त्यामुळे असं वाटतं की अवघड आहे, आपल्याला जमेल की नाही. पण जेव्हा तुम्ही शिवायला सुरुवात करताना तेव्हा तेव्हा तुम्हाला समजेल की इतकी सोपी होती आणि तुम्हाला ती जमत नव्हती, तर तुम्हाला नक्कीच जमणार आहे याची खात्री आहे मला. अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे. आता जशी टाचणी लावून घेतलेली आहे तशीच आपल्याला यावरती स्टिच पण करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला मी लगेचच स्टिच पण करून घेते. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला नक्की सांगा कमेंट करून, म्हणजे मलाही कळेल की आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे.
तर बघा अशा पद्धतीने आपण हा जो टॉपचा पार्ट होता तो पण स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने ती दिसत आहे. आता यानंतर आपल्याला पुन्हा याला पलटी मारून घ्यायचं आहे या टोपीला. अशा पद्धतीने स्टिच झाल्याच्या नंतर आतील साईडने आपण ही टोपी आहे ती पलटी मारून घेत आहोत. ठीक आहे, म्हणजे बघा वरच्या साईडने आपली अशा पद्धतीने स्टिचिंग दिसणार आहे, आतील साईडने जाणार आहे जे आपण आत्ता स्टिच केलेला भाग होता तो. ठीक आहे, आणि त्यानंतर हा जो लेसवाला पार्ट आहे त्याला पण अशी एक फोल्ड करून घ्यायची आहे, व्यवस्थित अशी फोल्ड करून घ्यायची. तुम्ही हवं तर याच्यावरती इस्त्री पण फिरून घेऊ शकता, म्हणजे आणखीन फिनिशिंग छान येते आपल्या टोपीला. आणि बघा हा टॉपचा पार्ट आहे हा अशा पद्धतीने दिसणार आहे. तर बघा किती सोपी आहे टोपी शिवायला, काहीच अवघड नाही. फक्त सुरुवातीला असं वाटतं आपल्याला की खूप अवघड असेल, पण शिवायला लागल्यावर अगदी सोपं वाटतं. आता मी यावरती इस्त्री पण फिरून घेते, म्हणजे याला फिनिशिंग छान येईल आपल्या या टोपीला. कोणत्याही कापडाची बनवली तरी पण बघा किती छान दिसते आणि एकदम रेडीमेड style अशी आपली टोपी तयार झालेली. तर बघा मैत्रिणींनो, मी यावरती इस्त्री पण फिरून घेतलेली आहे आणि फायनली अशा पद्धतीने आपली टोपी आहे ती शिवून तयार झालेली आहे. अगदी रेडीमेड style आहे असं बघा. आणि मार्केटमध्ये महाग मिळणारी टोपी तुम्ही खाण्याच्या कापडाची पण घरीच बनवू शकता. मी हे साध्या ब्लाऊज पीसची बनवली, तुमच्याकडे जो कोणता कपडा अवेलेबल असेल त्याची टोपी तुम्ही अशा पद्धतीने शिवू शकता घरच्या घरी. ज्या ताईंना हवी आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच युजफुल असा ठरणार आहे. तर मैत्रिणींनो, मी इथे फक्त इस्त्री फिरून घेतलेली आहे काठाला, म्हणजे एकदम परफेक्ट अशी आपली टोपी तयार झालेली आहे. तर वेळात वेळ काढून मैत्रिणींनो तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला टोपी आवडली असेल तर जाता जाता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला टाकाऊपासून टिकाऊ, best out of waste, old क्लॉथचा reuse, blouse पीसचा reuse, साडीचा रियूज करून खूप सुंदर सुंदर युजफुल कंटेंट घेऊन येतच असते. Bye bye.